एका महिलेला घरातील लोक घराच्या बाहेर एखाद्या फंक्शनला गेल्यावर त्या महिलेला गळाला फास देऊन मारल्या जाते आणि नंतर त्या महिलेची डेड बॉडी घरासमोर असलेल्या एका खोदलेल्या खड्ड्यात पुरल्या जाते. नंतर त्याच दिवशी त्याच खड्यामध्ये सिमेंट आणि रेती मिक्स करून स्लॅब भरला जातो आणि आरोपी मारेकरी तिथून पसार होतो. नंतर घरातील लोकांना सांगितल्या जाते की तुम्ही नजीकच्या पोलीस स्टेशनला जाऊन महिला हरवल्याची तक्रार दाखल करा. अशा पद्धतीची ही कथा घडलेली आहे. नमस्कार, मी पायल, आपले Prasar Marathi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. स्टोरीचा मुद्दा तुमच्या लक्षात आला असेल. आता आपण ही कथा कुठे घडली, कशी घडली, कोणत्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली याची माहिती देणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आपण आता कहाणीला सुरुवात करूया. मिळालेली माहितीनुसार आरोपीचे नाव भूपसिंग आहे, जो रोशननगरचा रहिवासी आहे. रोशननगर हे दिल्लीला लागून असलेल्या फरीदाबादमध्ये हे शहर आहे. ही घटना एकवीस एप्रिल रोजी उघडकीस आली. वेळ होता रात्रीचा. यामध्ये फॅमिली आहे, तनू ही मुहूर्त महिला आहे आणि तनूच्या ज्या फॅमिलीमध्ये तिचा सासरा भूपसिंग, सासू, मुलगी काजल, पती अरुण कुमार एवढे हे फॅमिलीमध्ये राहणारे कुटुंब आहे. आता घटना कशी घडली? एकवीस जून रोजी तनूचा पती अरुण कुमार हा कामावर गेला होता. तिची सासू एका लग्नाला उपस्थित राहण्यासाठी गेली होती आणि घरात फक्त सासरा भूपसिंग आणि मूर्त महिला तनू आणि तिची छोटी मुलगी काजल एवढी तीन जण घरामध्ये होते. आता सर्वजण घराबाहेर गेलेले आहेत. या संधीचा फायदा घेत तनूच्या पतीने मग नंतर तनू ज्या रूममध्ये झोपलायला गेली होती त्या रूममध्ये हा सासरा गेला. याची जी छोटी नात काजल ही एका रूममध्ये झोपलेली होती. सासऱ्याने या सगळ्या गोष्टीची शहानिशा केली तर तिची खरं मुलगी झोपलेली आहे का, आजूबाजूला कोणी जागे आहेत का, या सर्व गोष्टीची शहानिशा केल्याच्या नंतर सासऱ्याने मग तिला मारण्याचा प्लान केला. अगोदरच घराच्या बाहेर एक गड्ढा खोदलेला होता. तुम्ही जसा दृश्यम मशीन बघितलाय, दृश्यम चित्रपटामध्ये बघितलाय, त्याच पद्धतीची संकल्पना आता तिच्या सासऱ्याच्या डोक्यामध्ये आली होती. तिच्या सासऱ्याचं वय जमतेम चोपन्न वर्ष आहे. नंतर याने सगळीकडे चौकशी केली की कोणी जागी आहे का. त्यावेळेस कुणीही जागी नव्हती. यांची सून तनू ही गाढ झोपीत होती हे त्यांनी बघितली आणि त्यांची जी नात आहे ती सुद्धा खूप गाढ झोपलेली आहे याची सुद्धा शहानिशा केली. मग नंतर सासरा हा तिच्या रूममध्ये गेला. रूममध्ये गेल्यानंतर त्यानं त्याच्यात जी सून आहे तनू हिचा एका दुपट्ट्याने जोराने गळा आवळला.
जोराने गळा आवळल्याच्या नंतर तिला घुसतासुद्धा टाकता येत नव्हता आणि त्याला बोलणं तर तिचं बंद झालं होतं. या सगळ्या गोष्टीचा त्याला जाण झाली होती की आता ही जोराने आवडू शकत नाही, ना कोणाला आवाजही देऊ शकत नाही, ना कोणाला ओरडूही शकत नाही. ह्या सगळ्या गोष्टीचा याने काही क्षणाचा अभ्यास करून नंतर यांनी एवढाच जोराने गळा आवळला तिचा आणि तिला तिचा जीव जाईपर्यंत त्यानं तिचा गळा सोडलाच नाही. नंतर तिची मूर्तबाडी त्यांनी झाकून टाकली. नंतर तो घराच्या बाहेर आला. घराच्या बाहेर आल्यानंतर त्यानं पहिले आजूबाजूला बघितलं, कोणी जागी आहे का, कोणी आपल्याला बघितलं तर नसेल, याची त्यांनी शहानिशा केली आणि बरोबर कोणीवर म्हणजे कोणी जागी आहे का त्याची सगळं स्टडी करून मग मृतदेह त्यांनी एका पोतळीमध्ये भरली. कारण त्यानं असा विचार केला होता की आपण जर जशी तशी ही जर मूर्तबाडी बाहेर काढली आणि जर त्याला कोणी बघितलं तर शंभर टक्के आता त्याचं भांडं उघडा पडल्याशिवाय राहणार नाही. यामुळे त्याने सेम दृश्यम चित्रपटासारखी एका पोत्यामध्ये ती मूर्तबाडी बरोबर पोतडीमध्ये घातली आणि तिला पॅक बांधलं आणि ती मूर्तबाडी घराच्या बाहेर आणली. आणि नंतर त्याने जो त्या घराच्या समोर गड्डा खोदला होता त्या गड्ड्यामध्ये ती मूर्तबाडी टाकून दिली. मूर्तबाडी टाकल्यानंतर त्याने विचार केला की आता जर ही मूर्तबाडी मी तशीच्या तशी टाकू तर परत ही मूर्तबाडी लवकर कुजणार नाही. त्यामुळे त्याने जी गोणी त्यानं काढून घेतली आणि बॉडी खड्ड्यात टाकून दिली. नंतर गड्ड्यात वर पटपट माती टाकून दिली. माती टाकल्यानंतर त्याने आजूबाजूला बघितली की कोणी त्याला बघितलंय का, परंतु त्याच्या काही असे लक्षात आले नाही. त्यानंतर त्याने त्या गड्ड्यावर सिमेंट, रेती, गिट्टी याचा लेप गड्ड्यावर टाकला. ही गोष्ट सर्व प्लॅननी केली होती, कारण याच टायमाला फक्त सासरा घरी होता, सासू लग्नाला पाठवली होती आणि तिचा जो नवरा आहे तो कामाला गेला होता. फक्त आणि फक्त मुलगीच घरी होती. जेव्हा या गड्ड्यावर त्या सासऱ्याने सिमेंटचं आवरण घातली आणि तिथून निघून गेला आणि घरच्या लोकांना सांगितलं की तुम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करा की सून हरवलेली आहे. मग घरच्या लोकांनी असं सांगितलं की आता त्यांची तनू नावाची सून ही हरवलेली आहे. त्यांनी तिचा खूप शोध घेतला परंतु ती तनू काही सापडली नाही, अशी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल दिल्या जाते. नंतर पोलीस स्टेशनमध्ये माहिती दिल्यानंतर पोलीस काही त्यांना सांगतात की तुम्ही काही दिवस थोडा वेळ बघा, एक ते दोन दिवस वाट बघा, नाही आली तर मग आपण एफ आय आर दाखल करू आणि शोधाशोध करण्याचा प्रयत्न करू. दोन दिवस उलटून गेले परंतु त्यांच्या सुनेचा तपास लागलाच नाही. मग आता या सगळ्यांना असं वाटलं की आता ही भांडं उघड्या बाह्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी आता डबल दोन दिवसाच्या नंतर अक्षरशः शुक्रवारी पोलीस स्टेशनला जाण्याचा इरादा केला आणि हे सर्वजण पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर मग त्यांनी सांगितले की त्यांची सून आता परत घरी आलेली नाही, आता पोलिसांना काहीतरी करावे लागेल असं या तनूच्या सासू सासऱ्यांनी आणि तिच्या पतीने पोलीस स्टेशनमध्ये माहिती दिली.
त्यानंतर या संपूर्ण घटनेची शहानिशा करून मग पोलिसांनी त्या तनूला शोधण्याचा सर्च मार्ग सुरू केला आणि त्यानुसार मग आता या सगळ्यांची चौकशी झाली. तनूच्या जे सासर घरातील कुटुंब होतं त्या कुटुंबातील सर्व लोकांची आता चौकशी पोलिसांनी सुरू केली. त्यातील मग जे काय प्रकार घडला ते या तनूच्या सासूने व्यवस्थित सांगून दिलं. सांगितलं की ती लग्नाच्या कार्याला गेली होती आणि फक्त सासराच घरी होता, तिचा जो पती आहे तो कामाला गेला होता आणि मुलगी घरी होती. हे सर्व काही आम्ही आल्याच्या नंतर आम्हाला आमची सून दिसली नाही आणि जो सासरा होता तोही सुद्धा त्या दिवशी कुठेतरी बाहेर गेला होता. आम्ही सर्वच घराच्या बाहेर गेलो होतो, घरी फक्त एक सून आणि एक मुलगी एवढीच होती असे त्या सासूने सांगितलं. यावर मग तनूच्या पतीची पोलिसांनी चौकशी सुरू केली तर त्यातसुद्धा तनूच्या पतीने सांगितले की तनू ही फक्त घरी होती आणि मुलगी घरी होती. त्यानंतर आम्ही सर्वजण आपापल्या कामाला गेलो होतो. आई लग्नाला गेली होती तर बाबा बाहेर गेले होते आणि फक्त तनू आणि माझी मुलगी, अर्थात त्यांची जी मुलगी होती तीच घरी होती. त्यानंतर घरी कोणीही नव्हतं. मग नंतर या सगळ्यांचा अभ्यास करून त्यांची पत्नी तनू ही कुठे गेली याचा तपास लागला नाही, कारण तिनं तिची मुलगी आहे ती घरी झोपेत अवस्थेत ठेवून दिली आणि ती नंतर कुठे गेली त्याचा पत्ता नाही. मग पोलिसांनी त्यांना विचारलं होतं, तुमचा काही वाद वगैरे झाला होता का? त्यावर तिने सांगितलं की त्यांचा काही वाद वगैरे झाला नव्हता, काहीही नव्हतं, पण ती मुलगी घरी व्यवस्थित राहत नव्हती. आता मित्रांनो, भावाला ताईंनो, तुम्हाला माहिती आहे, जर हा शब्द जर असा सांगितला की ती मुलगी अर्थात तनी घरी व्यवस्थित राहत नव्हती, याच्यानंतर जर असं जर पोलिसांना थोडी माहिती भेटली तर पोलीस बुलेट प्रश्न विचारून या गोष्टीचा उलगडा केल्याशिवाय राहत नाही. यानंतर मग पोलिसांनी तनूच्या जे फॅमिली आहे, तनूची आई बाबा यांच्याकडे काही चौकशीसाठी त्यांना फोनवर बोलायचं सांगितले आणि तसेच त्यांना फोन करून सांगितलं. तर तेव्हा त्यांनी अर्थात तनूच्या आईबाबांनी काही गोष्टी ज्या तनूसोबत घा सासरघरी घडल्या होत्या त्याच्या काही आठवणी करून दिल्या. त्या अनुषंगानं मग पोलिसांनी शोधाशोध सुरू केली आणि नंतर पोलिसांनी प्रत्यक्ष तनूच्या सासरघरी गेले तर पोलिसांना एक नवीनच गड्डा खोदलेला आणि त्यावर नवीनच गड्ड्यावर सिमेंटचं काम केलेलं दिसून आलं. यानंतर मग तनूच्या आईबाबा तनूच्या घरी आले आणि बघितलं तर त्यांनासुद्धा त्यांच्या घरी एक सिमेंटचा भरलेला गड्डा दिसला. अर्थात त्यांना एक शंका आली की आता त्यांची मुलगी कुठेच नाही, तर त्यांची मुलगी या गड्ड्यातला सिमेंटचं आवरण घातलेले आहे, या आवरणाच्या आतच त्यांची मुलगी आहे. मग तनूच्या आईबाबांनी पोलिसांना काही माहिती सांगितली आणि नंतर पोलिसांची सुद्धा लक्षात आलं की हा जो सिमेंटचा गड्डा आहे तो नवीनच त्याचं काम केलेलं आहे, अर्थात या गड्ड्यामध्ये कदाचित ही तनू असावी. त्यामुळे पोलिसांनी सुद्धा आता चांगली चौकशी करणं सुरू केलं होतं आणि त्यातल्या त्यात आता पोलिसांना गड्डा उघडण्याचं काम केलं तर गड्ड्यामध्ये अक्षरशः मूर्तबाडी अर्थात त्यामध्ये तनू होती.
मग आता पोलिसांनी जे तनूच्या सासूर घरची फॅमिली होती आता त्याची कसून चौकशी केली आणि कसून चौकशी केल्याच्या नंतर जेव्हा त्यांना पोलिसाची वर्दी दाखवली तेव्हा ज्या चोपन्न वर्षीय सासऱ्याने सर्व कबुली दिली ते आता हा जो प्रकार केलेला आहे हा खुद्द सासऱ्याने केलेला होता. मग नंतर पोलिसांनी सासऱ्याला विचारलं की असं का केलं, त्यावर सांगितलं की तुम्ही नेहमी घरात वादीचं वातावरण तयार करत होती, नेहमी घरामध्ये वाद घालत होती आणि त्यांना तिचा वाद आवडत नव्हता, त्यांना सगळ्यांना शांत राहण्याचं आवडत होतं, परंतु ही तनू ही अशी मुलगी होती की नेहमीसाठी वाद करायची, त्यामुळे त्यांनी या तनूला जीव मारलं. मग नंतर सासऱ्याने संपूर्ण जी काय घटना घडली ती संपूर्ण पोलिसासमोर सांगितली. तेव्हा आता मग पोलिसांनी संपूर्ण घटनेचा अभ्यास करत नंतर आता या चोपन्न वर्षीय सासऱ्याला आता तनूच्या सासऱ्याला पोलिसांनी आता ताब्यात घेतले आहे. आणि नंतर जेव्हा तनूच्या आईबाबाची चौकशी झाली तेव्हा आईच्या बाबांनी सांगितले होते की तनूसाठी काही पैशासाठी हे सासरकडचे मंडळी नेहमी तनूला त्रास देत होते, काही पैशासाठी ते सांगत होती की तुझ्या वडिलाकडून पैसे घेऊन ये. आणि एक वर्ष त्यांनी आमची मुलगी आमच्या इथेच ठेवली होती, कारण ते सांगत होते की तुझ्या वडिलाकडून पैसे घेऊन ये. अशी त्यांची वाद होत राहिली आणि या पैशाच्या वादातूनच अर्थात त्यांना पैशाची गरज होती, तर या पैशाच्या वादातूनच त्यांनी तनूला जीवाने मारलं असं आमच्या आईवडिलांनी माहिती दिली. त्यानंतर सगळ्या गोष्टीची शहानिशा करत पोलिसांनी आता तनूच्या सासऱ्याला ताब्यात घेतली आहे. आता जेव्हा तनूच्या बाबा आणि आई यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलवले तेव्हा तनूच्या बाबांनी संपूर्ण कथा पोलीस स्टेशनला सांगितली आणि तीच नव्हे तर पोलिसांच्या मदतीने तनूचे बाबा आणि तिची जी बहीण आहे ही बहीण तनूच्या सासर घरी गेले आणि ती.